हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला पोहे आणि रव्यापासून एक भन्नाट असा नाश्ता दाखवणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि नक्कीच एकदा ही रेसिपी करून पहा. तर इथे बघा, मी एक वाटी रवा घेतलाय, त्याचबरोबर एक वाटी पोहे घेतलेले आहेत. दोन्ही पदार्थ आपल्याला समप्रमाणामध्येच घ्यायचे आहेत आणि हे दोन्हीसुद्धा एकत्र करून छान असे मिक्स करून घ्यायचे. तर बघा, एक वाटी रवा आणि एक वाटी पोहे इथे मी मिक्स करून घेतेय. तर पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचे. दोन्ही पदार्थ छान एकजीव करून झाले की बघा, इथे मी जवळपास अर्धी वाटी दही घेतलेले. आता हे दही बघा बऱ्यापैकी घट्ट आहे, पाहू शकता तुम्ही, अगदी घट्ट दही आहे म्हणून मी एवढंच घेतलंय. जर दही पातळ असेल तर तुम्ही जास्त घ्या आणि दही जास्त आंबट घ्यायचं नाही आहे. बघा, फ्रेश दही आहे हे एकदम. आता काय करायचं, सगळ्यात आधी हे जे रवा आणि पोहे आपण मिक्स करून घेतलेले आहेत ना, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला छान असे वाटून घ्यायचे आहेत. शक्य होईल तितकं बारीक वाटायचं. तर बघा, इथे मी छान असं बारीक वाटून घेतलंय, पाहू शकता तुम्ही. तर इथे वाटून झालेलं आहे आपलं हे. हा नाश्ता मी चार जणांसाठी करतेय म्हणून मोठी वाटी घेतलेली आहे. तुम्ही जर कमी माणसांसाठी करत असाल तर लहान वाटी घ्या. वाटीच्या साईजनुसारच फक्त पदार्थ मोजून घ्या घेताना. आता ह्या दह्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया आणि हे एकदा मिक्सरला फिरवून घेऊया, म्हणजे ह्याच्या गाठी फुटल्या जातील जर काही गाठी असतील तर. तर पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी हे छान असं वाटून घेतलेलं आहे. जर मिक्सरचं भांडं मोठं असेल तर रवा, दही आणि पोहे हे एकत्रित वाटलं तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, हे छान मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये मध्ये मध्ये पाणी घालायचं आहे आपल्याला. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर जर तुम्ही व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करा. तर पाहू शकता तुम्ही, असंच थोडं थोडं पाणी घालतच आपल्याला हे मिक्स करायचं आहे, म्हणजे त्याच्या गाठी व्यवस्थित फोडून घ्यायच्या आणि मग थोडं थोडं पाणी घालायचं पुन्हा आणि हे मिक्स करायचं. यामध्ये गाठी राहिल्या नाही पाहिजे ह्याची काळजी घ्या. शक्यतो गाठी राहतात, त्यामुळे छान असं मिक्स करून घ्या व्यवस्थित गाठी फोडत फोडत. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे छान मिक्स करायचं आणि झाकून दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवून द्यायचं, म्हणजे रवा छान फुलला जाईल. कारण की रवा फुलतो शक्यतो पाणी घातल्यानंतरनं, त्यामुळे आधी ह्याला झाकूनच ठेवायचं दहा पंधरा मिनटं, त्यानंतरच हा पदार्थ करायला घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही, इथे दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. तेवढ्या वेळामध्ये तुम्ही साधी चटणी करून घेऊ शकता, जशी आपण नेहमी चटणी करतो इडली डोश्यांसोबत किंवा आप्प्यांसोबत, अगदी त्या पद्धतीने. तर बघा, इथे हे पीठ थोडं घट्ट झालं आहे आता पहिल्यापेक्षा. चवीनुसार मीठ घालून घेऊया.
मीठ तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करायचं आहे. इथे मी जवळपास दीड चमचा इतपत मीठ घातलेलं आहे आणि हे बॅटर बऱ्यापैकी घट्ट आहे, त्यामुळे मी ह्याला जरा पातळ करून घेते थोडं पाणी घालून. तर बघा अशा पद्धतीने कंटिन्यू हलवत छान हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला छान फेटून घ्यायचं म्हणजे आपला पदार्थ खायला अजून छान लागतो. तर बघा हे अगदी परफेक्ट असं आपलं बॅटर तयार झालं आहे. आता यामध्ये मी एक पुडी इनो घालणार आहे. तुम्हाला इनो नसेल घालायचा तर तुम्ही सोडा घातलात थोडा तरीसुद्धा चालेल, पण इनो किंवा सोडा घातला की आपला हा पदार्थ छान फुलेल आणि जाळीदार होईल. तर बघा इनो घातल्यानंतर ना असं छान हे मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही अगदी या पद्धतीने मी छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आता आपल्याला याचे डोसे करून घ्यायचे आहेत. खूप पातळ नाही करणार आहे मी डोसे, त्यामुळे पीठसुद्धा खूप पातळ केलेलं नाही आहे, थोडं घट्टच असं पीठ ठेवलेलं आहे. आता इथे पॅन ठेवला आहे गरम करायला. पॅनवरती थोडं तेल टाकून घेऊया आणि याचे डोसे करूया. हे डोसे तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा नाश्त्याला सुद्धा करू शकता. मी तुम्हाला दोन प्रकारचे डोसे दाखवते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर बघा इथे मी असं पीठ पसरवून घेते, यामध्ये एक गाठ राहिली आहे बघा तशीच, त्यामुळे पीठ शक्यतो व्यवस्थित छान मिक्स करून घ्या, म्हणजे मग गाठी राहणार नाहीत. आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे मी. हे छान पसरवून घेतलं. आता यावरती आपण झाकण ठेवूया. एक दोन मिनिटासाठी फक्त झाकण ठेवायचं आहे, गॅस मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर बघा ह्याला होऊन दिले. आता झाकण काढले मी, आपण पलटी करून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एकाच साईडने भाजलात तरी चालेल, पण शक्यतो मुलांसाठी करताना मी दोन्ही साईडनी डोसे भाजून घेत असते. तर बघा आपलं दोन्ही साईडनी हे छान भाजून झाले. एका साईडनी दोन मिनटं आणि दुसऱ्या साईडनी एक मिनिटभर असा हा डोसा आपण भाजून घेतलाय. आता तुम्हाला दुसरा डोसा दाखवते कसा करणार आहे. तर बघा असा दोन पळी पीठ घालून घेतेय. तुम्हाला डोशाची साईज किती मोठी करायची आहे त्यानुसार तुम्ही इथे पॅनवरती पीठ घालून घ्यायचे आणि प्रत्येक वेळी तेल लावायची गरज नाही आहे, याला जास्त तेल लागत नाही आणि अजिबात चिटकत नाही हे डोसे करताना. तर बघा व्यवस्थित असं पसरवून घेतलं. आता झाकण ठेवूया आणि एक दोन मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढू. थोडंसं वरतून तेल किंवा बटर लावा अशा पद्धतीने आणि हे पलटी करून घेऊया. बघा किती सॉफ्ट आणि जाळी बघा किती छान आली आहे. खूप जाळीदार हे डोसे तयार होतात खरंच, एकदा नक्कीच तुम्ही ट्राय करा. एक मिनिटभर खालच्या साईडनी सुद्धा भाजून घेतलं, जाळी दाखवते एकदा, आणि मग तुम्हाला डोशाचा एक दुसरा प्रकार दाखवते जो की तुम्ही मुलांसाठी आवडत असेल तर करू शकता. नेहमी मी डोसा केला की माझ्या मुलाला चीज घालून डोसा लागतो आणि शक्यतो त्याला तो आवडतो. तर इथे मी थोडंसं चीज घालते आहे डोस्यावरती आणि झाकण ठेवूया आणि ह्याला होऊन द्यायचे मग व्यवस्थित.
चीज मेल्ट होईपर्यंत आपण झाकण ठेवून घेणार आहोत. तर बघा इथे दोन मिनटं मी झाकण ठेवून छान हा डोसा तयार झाला आहे. आता ह्याला पलटी नाही करणार, नाही तर मग चीज संपूर्ण खाली चिटकेल. आणि डोसा शिजतो, खूप वेळ लागत नाही, रवा आहे, शिजायला फारसा वेळ लागत नाही. एक दोन ते तीन मिनिटांमध्ये आरामात हा डोसा तयार होतो. तर बघा दाखवते मी ते चेक करून तुम्हाला की वरची साईड पण व्यवस्थित सुकलेली आहे आणि मस्त हा डोसा झाला आहे. मी काढून घेते. तुम्ही कोणत्याही चटणीसोबत हा डोसा खाऊ शकता. मी आज पुदिन्याची चटणी केलेली आहे, तुम्हाला आवडेल तशी चटणी करा आणि हा डोसा करा, खूप छान होतो खरंच. मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. अगदी कितीही वेळ मऊ लुसलुशीतच राहणार. तुम्ही पाहू शकताय किती मस्त जाळी आली आपल्या डोशाला. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींमध्ये. उद्या असाच एक काहीतरी छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.